आज एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस या टिंबुर्णी शहरामध्ये उद्या येऊ घातलेल्या एक आठ दहा दिवसामध्ये या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीच्या कार्यक्रम जाहीर होण्याची शक्यता आहे आणि या दिवसाच्या आत आचारसंहिता जाहीर होण्याची शक्यता आहे अशा अतिशय महत्वाच्या या आजच्या दिवशी या साईराज मंगल कार्यालयामध्ये माडा तालुक्यातील माडा विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांची आणि सर्व सहकार्यांची एक बैठक त्यांच्याशी विनिमय आणि इथून पुढच्या काळामध्ये या माडा विधानसभा मतदारसंघामध्ये जो जनतेनं परिवर्तनाचे हात दिलेले आहे जनतेचा आणि मतदारांचा परिवर्तनाचा कल आहे त्या कलाला अनुसरून आपण नेमकी काय भूमिका घ्यायची हे ठरवण्यासाठी उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे पितृतुल्य माजी आमदार विनायकरावजी पाटील साहेब बापू या मेळाव्यासाठी या विचार विनिमय बैठकीसाठी आवर्जून उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे आदरस्थान आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या जिल्ह्यातील एक धुरीन व्यक्तिमत्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय बळीराम काका साठे या कार्यक्रमासाठी या मेळाव्यासाठी उपस्थित असलेले सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी सभापती या तालुक्याचे नेते शिवाजीराजे कांबळे या तालुक्याचे दुसरे नेते संजय बाबा कोकाटे या तालुक्यातील एक खंबीर व्यक्तिमत्व भरत पाटील आता ज्यांचं आगमन झालं ते आमचे तरुण सहकारी ज्यांच्या पाठीशी या तालुक्यातील तरुणांची चांगली फळे उभा आहे ते आमचे तरुण सहकारी शिंदे आमचे मानेगाव गटाचे ज्येष्ठ नेते दे विलास देशमुख माळा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि भाई यश एम पाटलांचा वारसा पुढे चालू ठेवणारे विचाराचा आणि कर्तृत्वाचा आमचे अॅडव्होकेट बाळासाहेब पाटील काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष संजय पाटील काँग्रेस पक्षाचे दुसरे नेते संजय साहेब साथ। आमचे काँग्रेस पक्षाचे सहकारी सौदागर जाधव आमचे नितीन बापू कापशे की जे सगळ्यांचे नाव घेऊ द्या सगळे कळू द्या कोण कोण पाच मिनटं लागू द्या हो पण सगळे नाव घेऊ हो द्या हो पत्रकारांना पण येता येतात सगळे नितीन बापू कापसे की ज्यांना एक द्राक्षाच्या द्राक्षाचे डॉक्टर अशी पदवी आदरणीय पवार साहेबांनी कापशेवाडीच्या मेळाव्यामध्ये दिली सुभाषांना पाटील आमचे दत्ता पाटील कुर्मुदा सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन आणि काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते सुधीर तात्या पाटील संचालक राहुल पाटील डॉक्टर राहुल पाटील पंडू नाना सातव आमचे भाई माड्याचे खंबीर कार्यकर्ते व्यासपीठावर उपस्थित असलेले रणवे सर बंटी नाना बोबडे मुन्नाजी मोरे आमचे विजय भगत वक्ते वैभव महाडिक आणि सर्व सहकारी एखादं कोणाचं नाव राहिलं असलं तर माफ करा म्हणते आणि समोर बसलेल्या माझ्या सहकारी मित्रांनो पत्रकार आणि एखादा दुसरा आला असेल तर माझ्या चिटबाई मित्रांनो आला संघ अतिशय पत्रकारांना आणि सगळ्यांना सांगतो माझ्या सहकाऱ्यांना समोर बसलेल्या तुम माझ्या मित्रांना याचा हा मेळावा या माढा तालुक्याच्या भवितव्याच्या दृष्टीनं माढा तालुक्यातील पुढच्या पिढीच्या तरुणांच्या शेतकऱ्यांच्या आणि या स्वाभिमानी जनतेच्या भविष्याच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा आणि ऐतिहासिक असा हा मेळावा आहे या मेळाव्या जो संदेश जाणार आहे या मेळाव्यामध्ये जे विचार व्यक्त होणार आहेत ज्या भावना आपण घेऊन जाणार आहोत त्या भावनाने निश्चितपणानं जी परिवर्तनाची लाट लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या मतदारांनी आपल्याला दाखवून दिली तीच लाट उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला लोकसभेपेक्षा सुद्धा जास्त आपल्याला त्या ठिकाणी करण्यासाठी आपण कटिबद्ध कर राहणार आहोत मित्रांनो मी मुद्द्यावर बोलतो सगळ्यांना पाच पाच मिनिट आहे रोज आपण चर्चा करतो गेले पंचवीस वर्ष झालं आपण आम्ही व्यासपीठावर बसलेले असू द्या किंवा तुम्ही खाली बसलेले सहकार्य असू द्यात अनेक कार्यकर्ते असे आमच्यासारखे आम्ही बी काल पर्यंत परवापर्यंत खालीच बसलेलो होतो आज वर आलो तुम्ही उद्या कायद्यावर येणार आहे परंतु चर्चा अशी होती गावागावामध्ये पारावर बसल्यानंतर किंवा चार माणसं एकत्र आल्यानंतर कि मा तालुक्यामध्ये जनता परिवर्तनासाठी तयार आहे परंतु ही जी काय चार पाच पाच सात नेते मंडळी आहेत ही नीट राहत नाही बरोबर आहे मुद्द्याला आलो का नाही आणि मग आम्ही विचार केला सगळ्यांनी आज या ठिकाणी सांगू शकतो तुम्ही कि सन्मान्य दादासाहेब साठे काँग्रेस पक्षाचे नेते हे सुद्धा काही वेळा इथे येणार आहे त्यांना थोडं आंदोलन आहे सोलापूरला त्यांनी परवानगी घेतलेली आहे मी एक तासभर उशीरा येईल आणि त्यांचे सगळे सहकार्य इथं आहेत आणि ते सुद्धा दादासाहेब आपल्यामध्ये येणार आहेत अॅडव्होकेट मिनलताई वहिनी सुद्धा आमच्या येणार आहेत त्यामुळं सगळेजण राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटातील सर्व कार्यकर्ते आम्ही असू द्या काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असू द्या शिवसेनेचे कार्यकर्ते असू द्या रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते नेते मंडळी असू द्या किंवा शेका पक्षाचे असू द्या इतर मित्र पक्षाचे असू द्या हे महाविकास आघाडीमध्ये जेवढे शेतकरी चळवळीतले असू द्या हे सगळे जेवढे म्हणून घटक पक्ष आहेत त्यांचे सहकार्य आहेत कार्यकर्ते आहेत यांनी एक पहिल्यांदा आम्ही निर्धार केला आणि तो निर्धार केल्यानंतर आम्ही ठामपणानं भूमिका घेतली सगळ्यांनी कि उद्याच्या निवडणुकीमध्ये आदरणीय शरदचंद्र पवार आणि आपल्या जिल्ह्याचे नेते आदरणीय विजय दादा आदरणीय उद्धवजी ठाकरे आणि काँग्रेस पक्षाचे श्रेष्ठी या महाविकास आघाडीच्या कोणता उमेदवारी देतील त्याच्या पाठीशी आम्ही उभा राहायचं हा निर्धार पहिल्यांदा आम्ही त्या ठिकाणी केला आणि दुसरी गोष्ट आम्ही तुम्ही सगळी व्हॉट्सअपवर बघत असाल युट्यूब वर बघत असाल किंवा पेपरला वाचला असेल आम्ही सगळ्यांनी याच येतील इथून जवळ असणाऱ्या शंभू महादेवाच्या मंदिरामध्ये आम्ही बसलो त्या ठिकाणी आम्ही निर्धार केला की लोक जे आपल्याबद्दल चर्चा करतात तुमच्यामध्ये आहे तुम्ही कुणाला कुणीच कोणाला होय म्हणत नाही अशा प्रकारची आपल्या आपल्या जी चर्चा होती ती चर्चा पहिल्यांदा आपण लोकांच्या मनामधून काढून टाकू प्रत्यक्ष कोणाने लोकांच्या जा समोर जाऊ लोकांना आपल्या सहकार्यांना आपल्या मध्ये बोलू आणि त्यांना सांगू की बाबा आमच्यामध्ये कुठलेही मतभेद नाहीत या ठिकाणी शिवाजीराजे कांबळे असतील अतिशय गरीब कार्यकर्ता चार वेळा जिल्हा परिषदेचा सदस्य होतो रोजच्या रोज लोकांमध्ये राहतो आज घरी खायची पाहिजे नसताना समाज कार्यामध्ये किंवा लोकांच्या कामामध्ये उभा राहतो त्यांची काय खानदानी श्रीमंत आहे का तरी सुद्धा हा सक्षमपणानं सत्तेच्या पुढे उभा राहतो अतिशय चांगल्या पद्धतीनं काम शिवाजीराजे या ठिकाणी करतात संजय बाबा कोकण अनेक को त्यांनी सांगितलं मी सांगतो गेल्या वेळेला ते शिवसेनेच्या चिन्हावर उभं राहिले शहात्तर हजार मत त्यांना इथल्या तालुक्यातील लोकांनी दिली आई नुसती मदत घेतली नाहीत तर ज्या दिवशी त्यांचा पराभव झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी पासून हा माझा सहकारी पूर्ण वेळ लोकांच्या मध्ये आहे त्यांच्या सुख दुःखामध्ये आहे अनेक चळवळी केल्या अनेक गोष्टी या तालुक्यातील त्यांनी उघडकीस आणल्या ही सत्ताधारी जे लोकनियुक्त जे आपले प्रतिनिधी आहेत त्यांचे जे काही चुक आहेत त्या सगळ्या लोकांच्या समोर मांडण्याचं काम केलं लोकांना जागरूक करण्याचं काम केलं आणि सातत्याने लढाई चालू सुद्धा काम केलं भारत नाना पाटील माहिती का त्यांचं काय वैशिष्ट्य आहे तुम्हाला भारत नाना पाटील हे ज्या पंचायत समिती गणामध्ये तीन हजार मत एक शिक्क्याची त्या गणामध्ये आहेत आमदारांची त्यांच्या बाले किल्ल्यात जाऊन त्यांनी स्वतःचा माणूस मग निवडून आम्हाला पंचायत समितीला आणि आमदारांचा फराभव त्या ठिकाणी निमगाव मध्ये करून दाखवायला हा कार्यक्रम आज सर्व लोकांच्या बांधावर आहेत लोकांची अडचणी माहीत आहेत त्यांना द्राक्षाच्या असतील डाळिंबाच्या असतील इतर पिकाच्या असतील सगळ्या गोष्टी त्यांना माहीत आहेत आणि लोकांशी जाणगार संपर्क आहेत धनराज दादा शिंदे सुद्धा तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं युवक युवकांची फळी या ठिकाणी निर्माण केलेलं आहे आमच्या ऍडव्होकेट बाळासाहेब पाटील आहेत तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल तरुणांना या तालुक्यामध्ये भाई एस एम पाटलांनी या पद्धतीनं राजकारण केलं समाजकारण केलं लोकांची सेवा केली अगदी त्याच पद्धतीनं ऍडव्होकेट बाळासाहेब पाटील सुद्धा त्यांचा वारसा पुढे चालू ठेवत आहेत आणि ते जसे काका पवारांचे एकनिष्ठ आहेत तसे बाळासाहेब पाटील सुद्धा पवार साहेबांचे अतिशय एकनिष्ठ आणि विश्वास या तालुक्यातील त्यांची गणना होती दादासाहेब साठे अतिशय चांगल्या पद्धतीने नगर पंचायत चालवतात साखर कारखाना चालवतात आणि एक महिला म्हणून अतिशय सक्षमपणाने या तालुक्यामध्ये सर्व महिलांना आणि सगळ्या तरुणांना तुम्हाला आम्हाला शेतकऱ्यांना एकत्र करून या आमदाराच्या विरोधात एक मोठा संघर्ष उभा करण्याचं काम सुद्धा मेलनताई आहे अजून आपल्यामध्ये कोण इच्छुक आहेत आणि असा असताना आमच्यातला एक एक हा ह्या आमदाराचा पराभव करण्यासाठी सक्षम असताना आमच्याबद्दल कुणीही आता आमच्यामध्ये वेगळा आहे किंवा तुम्ही सक्षम नाही अशा प्रकारची चर्चा इथून पुढच्या काळामध्ये आपण बंद केली पाहिजे हे मी या ठिकाणी आवर्जून सांगतो आता सगळ्याच सांगत असताना माझं थोडं सांगितलं पाहिजे मला सुद्धा ह्या शिंदेला कस पाडायचं माझ्याकडे माहित आहे जिल्हा परिषदला एकदा पाडलं विधानसभेला एकदा पाडलं पुन्हा लय चिवडा लागला पुन्हा विधानसभेला एकदा निवडून आणलं आता तुम्ही सगळे एकत्र असताना नेमकं काय करायचं पवार साहेब सांगतील त्या उमेदवाराला जित जीतपणा करमाळ्यामध्ये सुद्धा आपण निवडून आणणार आहोत हे या ठिकाणी जाहीरपणानं मी तुम्हाला सांगतो मित्रांनो जास्त वेळ घेत नाही आज माडा तालुक्यामध्ये आपण बघत असाल मूळ माडा तालुका आपल्या डोळ्यासमोर आण मूळ सगळेजण कल्पना करा एकशे अठरा गाव आपल्या मध्ये आहे अष्ट्याहत्तर गाव माड्यामध्ये दोन लाखाच्या आसपास मतदान माड्यामध्ये आहे छत्तीस गाव करमाळ्याला जोडलेले आहेत एक लाखाच्या स्पष्ट मतदान एक लाख सव्वा लाख करमाळ्याला आपलं जोडले आणि लोकसभेमध्ये कालच्या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या लोकसभेला तीन मतदारसंघामध्ये आपले उमेदवार पिछाडीवर राहिले धैर्यशील मोहिते पाटील त्यांच्या तालुक्यामध्ये ते ता आघाडीवर आहे तिथं उत्तमराव जानकर असतील ते स्वतः असतील त्याच्यामुळे ते आघाडीवर राहिले साहजिक होत परंतु खऱ्या अर्थानं आघाडी आणि विजय जर लोकसभेला कुठल्या मतदारसंघाने दिला असेल तर तो माडा विधानसभा मतदारसंघाने करवाळा विधानसभा मतदारसंघा या लोकसभेवर शरद पवारांचा झेंडा फडकवलेला आहे मग या माडा तालुक्यामध्ये ही जी एकशे अठरा गाव आहेत मूळ माडा तालुका ह्या मूळ माडा तालुक्यातील लोकांनी छत्तीस गावातल्या लोकांनी मतदान करायचं करवाळ्याच्या उमेदवाराला नारायणराव पाटलांचं नाव जाहीर झालंय आणि ऐंशी गावातल्या लोकांनी मतदान करायचं तिकडं कुठं माळशेर किंवा पंढरपूरच्या माणसाला हा स्वाभिमाना स्वाभिमानी माडा तालुका ही बाब कधीही सहन करणार नाही हे सुद्धा आवर्जून मित्रांनो या ठिकाणी मी आवर्जून सांगतो या अष्ट्याहत्तर गावातील आणि या मूळ माडा तालुक्यातील उमेदवार हा माडा विधानसभेला इथला भूमी पुत्रच असला तरच आम्ही या दोन्ही मतदारसंघामध्ये या दोन्ही शिंदे बंधूंचा या ठिकाणी आम्ही पराभव करू जर तुम्ही आमचा नुसता वापर करून घेणार असाल लोकसभेला आणि दोन्ही विधानसभेला तर इथला मतदार आणि कार्यकर्ता हा सुद्धा विचार करेल हे या ठिकाणी आवर्जून मी सांगतो आणि हे मी पवार साहेबांनाही सांगणार आहे आणि बळीराम काकांच्या माध्यमातून मी हे पवार साहेबांना त्यांनी सांगावं यासाठी आवाजून या ठिकाणी बोलतोय बाहेरच्या आम्ही पंढरपूरचा आज फिरतोय घोड्यावर फिरतोय हत्तीवर फिरतोय अमुख करतोय एवढे पैसे आले उठून त्यांच्याकडं कारखान्यात एवढे पैसे मिळतात का सुरात चेअरमन आहे तुम्ही का तुम्ही बी काहीतरी केलं असतं पानगडी वाळू मध्ये आहेत का शिल्लक त्यांचे वाळूचे पैसे दोन नंबरचे ते, येतात त्याला अनेक वाट असते हा जो पैसा त्या माणसाकडे आलेला आहे तो देवेंद्र फडणवीसांनी या माडा तालुक्यामध्ये तुतारीच्या विरोधामधली मतामध्ये विभाजन करण्यासाठी देवेंद्र फडणवीस या अनाजी पंतनं ह्या पंढरपूरच्या चेअरमनला सुपारी दिलेला आहे हे आवर्जून तुम्ही या ठिकाणी पहिल्यांदा लक्षात ठेवा फार कुशल्या लक्षात येईल तुमच्या पण माझ्या जर काही काय गोष्टी अगोदर करतात मला तुम्हाला मी सांगितलं होतं मुंडीमच्या सगळं तुम्ही होता रे हातली कोणी लोक कोण कोण होत सगळी मुंडी हात वर करा जरा मुंडीमच्या सभेमध्ये आदरणीय पवार साहेबांच्या समोर मी सांगितलं होतं दा। धैर्यशील मोहिते पाटील साहेब खासदार झाल्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील दिल्लीला गेल्यानंतर या माडा तालुक्यातील हे दोन्ही आमदार शिवरत्न बंगल्याच्या समोरील हिरवळीवर किंवा बारामतीच्या गोविंद बागेच्या समोरील आंब्याच्या झाडाखाली ते सतरंजी टाकून बसतील गया वाया करतील पवार साहेबांच्या पाया पडतील पण साहेब तुम्ही यांना जवळ करू नका असं अगोदर किती में, चार महिने झाले सहा महिने झाले सहा महिने मला अगोदर कळालं होतं आणि काल बातमी आली पुण्यात भेटले आमचे बापू त्यांच्यावर होते बापू लोकसभेला जर दे, तुम्ही त्यांच्याकडे गेला असता आणि लोकसभेला गेल्यानं ते करत नव्हते त्यावेळेस लोकसभेला तुम्ही काय म्हणलं नाही की पवार साहेबांचे आपले एवढे उपकार आहेत आणि तुम्ही पवार साहेबांना कशाला सोडता एकदा तुम्ही गेला असता निमगावला फोटो काढून तरी आला असता आलेत आपल्याकडं मान्य आहे काल अहो काल दिवसभर दोनशे फोन मला काय झालंय काय नाही काय झालं काय फोन बंद पडायची वेळ आली व्हॉट्सअप बंद पडायची वेळ आली माझी बोललं पाहिजे आज लोकांच्या मनातली शंका काढली पाहिजे काही काळजी करू नका कोणी कितीही कुठं जाऊन भेटलं पाया पडलं कायम केलं आदरणीय पवार साहेब ह्या गद्दार लोकांना जवळ करणार नाहीत माझ्या नाहीत त्याची तुम्ही डोक्यातून शंका काढून टाका त्यांना गोलवीत गोलवित राहतील आणि शेवटी त्यांचा काय कार्यक्रम करायचा ती निश्चितपणानं करतील आपण सगळेजण उद्याच्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही सगळेजण इच्छुक आहोत शेवटच बोलतो आणि थांबतो सगळेजण इच्छुक आहोत बापू तुमच्या मुलासारखा मी लहानपणापासून मला पाहिजे तुम्ही सभापती होताना माझे वडील पायातला दगड झाले तुम्ही आमदार होताना माझे वडील पायातला दगड झाले बबंदादा सभापती होताना माझे वडील पायातला दगड झाले बबंदाजा आमदार होताना मी पायातला दगड झालो आता जाहीरपणाने तुमच्या सौर सह सांगतो उद्या आयल्यापैकी कुणालाही तिकीट मिळवू द्या मी या सगळ्यांसाठी आणि तुमच्यासाठी माड्याच्या स्वाभिमानासाठी पायातला दगड व्हायला तयार एवढंच त्या ठिकाणी बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज